इथं संपलेला आहे का? इथून पुढे काय मनसेची भूमिका?
नाही, हा प्रश्न इथं संपलेला नाही आहे. या केंद्राच्या अखत्यारीत येणाऱ्या जेवढ्या बँका आणि जेवढ्या आस्थापना आहेत या सर्वांना एक माज चढलेला आहे. मराठीचा वारंवार अपमान करायचा यांनी एक चंग बांधलेला आहे. पण आता नागपूर शहरामध्ये या एका बँकेच्या मुद्द्यावरून आधी आम्ही सर्व बँकांना पत्रव्यवहार केलेला माननीय राजसाहेबांच्या आदेशानुसार, सूचनानुसार, पण यांना समज आलेली नाही आहे. त्याच्यामुळे आता पूर्ण नागपूरभर आम्ही प्रत्येक केंद्राच्या अखत्यारीत आणि मराठी बँकांनाही पत्रव्यवहार करून यानंतर जर महाराष्ट्रात मराठीचा अपमान झाला तर त्यांना त्यांची जागा आम्ही योग्यरित्या दाखवू, ही सूचना या माध्यमातून आम्ही देतो आहे. आणि याच्यानंतर तर आम्ही आता हा विषय मोठा करूच.
पोलिसांच्या भूमिकेबाबत तुमचं काय म्हणणं आहे, ज्या पद्धतीने पोलिसांनी तुम्हाला?
अहो, मला एक गोष्ट समजत नाही की पोलीस विभागाने मराठीत केलेली FIR, मग ती FIR या बँकेकडे आणली, पोलिसांची मराठीतली FIR ही बँक घेत नाही आहे, म्हणजे हा विषय पोलिसांचा आहे. पोलिसांनी त्यांच्या विरोधात आक्रमकपणा घेतला पाहिजे, FIR register केला पाहिजे. पोलिसांकडून महाराष्ट्र निर्माण सेना भांडून झाली आणि पोलीस त्यांना प्रोटेक्शन देऊन झालं. म्हणजे पोलिसांच्याच विभागाच्या एका FIRच्या कॉपीचा अपमान त्या या बँकेच्या मॅनेजरनी, प्रशासनाने केला आणि पोलीस त्यांना प्रोटेक्शन देऊन झाले. म्हणजे ह्या महाराष्ट्रामध्ये चाललं काय आहे? सरकारने याच्याकडे थोडं लक्ष द्यावं.